मोठा पत्रकार आला आहे, MH 34. माननीय राज्यपाल महोदयांनी जे महाराष्ट्रभर ओला दुष्काळ झालेला आहे, त्यासाठी फक्त 8,000 हे नुकसान भरपाई जाहीर केली. परंतु 8,000 नुकसान भरपाई म्हणजे शेतकऱ्याच्या तोंडावरचा घास पुसणं आहे, घास पुसणं आहे. 8,000त शेतकरी बांधव काय करणार? शिवसेनेतर्फे हे मागणी होती, कमीत कमी 25,000 रुपये तरी हेक्टरी मिळाली पाहिजे. यासाठी हे आज धरणे आंदोलन आम्ही ते करण्यात आलं. आणि ओला दुष्काळामुळे जे शेतकऱ्यावरती जो त्रास झाला आहे, त्याच्यामुळे शिवसेनेची हे मागणी आहे का त्यांच्यावर जी कर्जवसुली याची सक्ती आणि वीज बिल, मीटर, वीज बिलांची हे सक्ती करण्यात न यावी आणि त्यांचे कर्जमाफी आणि वीज बिल माफ करण्यात यावे, यासाठी सुद्धा धरणे आंदोलन आज करण्यात आलं.